झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात पांझरेश्वर महादेव दर्शनासाठी उसळली गर्दी. श्री शिवाय मॉर्निंग ग्रुपने राबवला सामाजिक उपक्रम. तब्बल तीनशे किलो साबुदाण्याच्या महाप्रसादाचे वाटप. धुळ्यातील पांझरा नदीवर झुलता पूल उभारून त्यावर भव्य अशी अष्टधातूची शिवशंकराची मूर्ती उभारण्यात आली आहे. माजी आमदार अनिल गोटे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या पांझरेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी दररोज मोठी गर्दी असते. महाशिवरात्रीला तर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी उसळते. यामुळे गेल्या दोन वर्षांपासून श्री शिवाय मॉर्निंग ग्रुपच्या वतीने या ठिकाणी महाप्रसाद वाटपाचा उपक्रम राबवण्यात येतोय. यंदाही तब्बल तीनशे किलो साबुदाण्याची खिचडी करून भाविकांना प्रसाद म्हणून वाटण्यात आली. यापूर्वी अयोध्येतील रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त लाडूंचा प्रसाद वाटण्यात आला. कुणाकडूनही वर्गणी अथवा मदत न घेता या मॉर्निंग ग्रुपमधील सदस्य आपापसात वर्गणी करून हे सामाजिक उपक्रम राबवितात. गेल्या काही वर्षांपासून नित्यनियमाने भल्या पहाटे या झुलत्या पुलावर एकत्र येऊन शरीर आराधना करणाऱ्या या सदस्यांमध्ये डॉक्टर, वकील, बँक अधिकारी, व्यापारी, पोलीस अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते अशा विविध क्षेत्रातील सदस्यांचा समावेश आहे. एकमताने, एक दिलाने आणि सामाजिक भावनेतून श्री शिवाय मॉर्निंग ग्रुप राबवित असलेल्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुकही होते आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.